राज्यासह देशभरात होळी आणि धुळवड हर्षोल्हासात तसंच बंधुत्व सौहार्दानं साजरे केले जात आहेत. हा उत्सव वसंत ऋतूचं आगमन आणि वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक आहे. एकता आणि सद्भावनेला या माध्यमातून प्रोत्साहन दिलं जातं. होलिका दहनानं काल या उत्सवाची सुरुवात झाली, तर आज धुळवडीनं हा आनंदोत्सव साजरा केला जात आहे. विशेषतः उत्तरेत ब्रजभूमीत धुळवडीचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. इथली धुळवड जगप्रसिद्ध मानली जाते. इथला प्रत्येक जण आज गुलाल अबीर आणि रंगांमध्ये न्हावून निघाला आहे. काशीमध्ये रंगात सजलेल्या एकादशीसह उत्सवाला सुरुवात झाली आहे. गंगाकिनारी लोकनृत्यांचा आणि लोकगीतांचा उत्साह पाहायला मिळतो आहे. यासह उत्तर भारतातल्या सर्वच राज्यांमध्ये धुळवडीचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. महाराष्ट्रातही अगदी गावागावात रंगांची धुळवड आनंदानं साजरी केली जात आहे. राग, रुसवा, मनातली सारी किल्मिषं कालच्या होलिका दहनात भस्मसात करून आज परस्परांना रंग लावून सौहार्दानं हा उत्सव साजरा केला जात आहे. धुळवडीच्या निमित्तानं प्रख्यात वाळूशिल्पकार सुदर्शन पटनायक यांनी मनोहारी असं वाळूशिल्प साकारलं आहे.